कामाच्या शोधात एका 24 वर्षीय महिलेवर बांधकाम ठेकेदाराने बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली असून आरोपी मुन्ना खान यास मुकुंदवाडी पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीस न्यायालयाने 6 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
10 ते 15 दिवसापूर्वी शहरातील त्यांच्या नातेवाईकांकडे पीडित महिलेने व तिच्या पतीने नातेवाईकांना काम पाहण्यास सांगितले. त्यांच्या नातेवाईकांनी ओळखीच्या कामगार ठेकेदार मुन्ना खान याची भेट घालून दिली. त्यानंतर 29 एप्रिलला मुन्ना खान याने पीडित महिला व तिच्या पतीस N4 CIDCO येथे एका इमारतीचे काम चालू असून तेथे कामासाठी त्यांना बोलावले. त्यानंतर ठेकेदाराने इमारतीच्या बांधकामाच्या ठिकाणी पीडित महिलेस कुटुंबास राहण्यास सांगितले. दरम्यान दुसऱ्या दिवशीच म्हणजे 30 एप्रिल रोजी पहाटे 2:30 वाजेच्या सुमारास मुन्ना खान याने पीडित महिलेस तिच्या मोबाईलवर फोन केला व तिला हौदात पाणी भरायचं आहे, तुम्ही घराबाहेर या असे म्हणत तिला घराबाहेर बोलवून घेतले. पीडित महिला घराबाहेर आली असता मुन्ना खान हा बाहेरच उभा होता. त्याने महिलेला काही कळण्या अगोदरच ती राहत असलेल्या खोलीच्या समोरील नवीन बांधकामाच्या ठिकाणी नेऊन तिच्यावर 2 वेळेस बलात्कार केला. सदरील बाब पीडित महिलेने आपल्या पतीस सांगितल्यानंतर त्यांनी मुकुंदवाडी पोलीस ठाणे गाठून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला. पोलिसांनी आरोपी मुन्ना खान यास अटक केली असून न्यायालयात हजर केले असता त्यास 6 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.